सकाळीच तो आपल्या आईशी फोनवरून बोलला होता. गुड मॉर्निंग आई असं म्हणत त्याने तिच्याशी गप्पाही मारल्या. मात्र आपण आपल्या मुलाचा आवाज शेवटचा ऐकत आहोत याची त्या माऊलीला जराही कल्पना नव्हती. विमान अपघातात दीपकचा मृत्यू झाल्यामुळे त्याच्या गावी शोककळा पसरली. अपघाताची बातमी ऐकून त्याचे मित्र आणि कुटुंबियांनी तातडीने घरी धाव घेतली. सकाळीच दीपक त्याच्या आईशी फोनवर बोलला होता, मात्र त्यानंतर त्याच्या घरच्यांशी काहीच संपर्क झाला नाही. त्याच्या अकाली निधनाने कुटुंबियांना प्रचंड मोठा धक्का बसला. अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला काल दुपारी गुरुवारीच म्हणजेच बारा जूनला भीषण अपघात झाला. टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही क्षणातच ते खाली कोसळले आणि होत्याचं नव्हतं झालं. यावेळी विमानात दहा केबिन क्रू मेंबर्ससह एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. अपघातात विमानातील फक्त एक प्रवासी वाचला, उर्वरित सर्वांचा मृत्यू झाला. तसेच विमान मेघानी परिसरात ज्या वसतिगृहाच्या इमारतीला धडकलं तेथील काही शिकाऊ डॉक्टरांचाही अपघातात जीव गेला. याच अपघातग्रस्त विमानात केबिन क्रू मेंबर असलेल्या बदलापूरच्या दीपक पाठकनेही जीव गमावला. Deepak Pathak हा बदलापूरचा रहिवासी होता. गेल्या अकरा वर्षांपासून तो एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून कार्यरत होता. काल सकाळी त्याने आईला फोन केला आणि गप्पा मारल्या असं बहिणीने सांगितलंय. आमच्या व्यस्त दिनचर्येमुळे आम्ही खूपदा बोलू शकत नसलो तरी मी आणि माझी आई त्याच्याबद्दल नियमितपणे बोलतो. तो कुठे आहे, घरी आला का याची माहिती घेत असतो. पाठक कुटुंबात पाच भावंड असून दीपकचं चार वर्षापूर्वी लग्न झालं होतं.